नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
गोवा बनावटी दारूसह एकतीस लाख त्र्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त. सिंधुदुर्ग कुडाळ राज्य उत्पादन शुल्कची कारवाई. कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग येथील राष्ट्रीय महामार्गावरून गोवा राज्यातून महाराष्ट्र राज्यात वाहतूक होणारी व गोवा राज्यात विक्रीसाठी असणाऱ्या विदेशी मद्याची वाहतूक करणारे दोन ट्रक अंदाजे किंमत अठरा लाख पन्नास हजार व रुपये तेरा लाख तेहतीस हजार दोनशे रुपये किमतीच्या गोवा बनावटीच्या दारूचे बॉक्स असा एकूण रुपये एकतीस लाख त्र्याऐंशी हजार दोनशे रुपयेचा मुद्देमाल जप्त करून संशयित सईदभाई अनवरभाई सोलंकी, राहणार मोजे वांताफलिया अमोद, तालुका भरूच, जिल्हा भरूच, राज्य गुजरात, धर्मद्रसिंह सुरसिंह ठाकूर, राहणार मांच टेकरा फलिया राणादा अमोद, तालुका भरूच, जिल्हा भरूच, राज्य गुजरात यांना वाहनासह जागीच ताब्यात घेण्यात आले आहे. तर एक जण फरार झाला, त्याचा शोध घेण्याचे काम चालू आहे. सदर कारवाई आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई डॉक्टर विजय सूर्यवंशी, मान्य संचालक सुनील चव्हाण, मान्य विभागीय उप आयुक्त राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विजय चिचाळकर व अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क श्री मनोज शेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक श्री मिलिंद शिवाजीराव गरुड, दुय्यम निरीक्षक श्री उदय संजय थोरात, दुय्यम निरीक्षक श्री राहुल भीमराव मोरे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्री रमाकांत धोंडी ठाकूर, श्री संदीप मोतीराम कदम, जवान वाहन चालक यांनी केली.